अहमदनगर पोलिसांनी मोटारसायकल चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. रात्री संदीप शिंदे नावाच्या चोरट्याला पोलिसांनी अटक करत त्याच्याकडून एकवीस दुचाकींसोबत सात लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. सुपा, श्रीगोंदा, पारनेर, बेलवंडी, शिरूर, अहमदनगर या परिसरातून या मोटारसायकल चोरल्याची त्यानं कबुलीही दिली आहे. तसंच इतर साथीदारांची नावं देखील त्यानं पोलिसांना सांगितली आहेत. पोलिसांनी सापळा रचून सुपा बस स्थानकातून या चोरट्याला अटक केली. साताऱ्यातल्या चिंचनेर वंदन गावात पोलिसांनी आता कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे. प्रत्येक घराच्या बाहेर दोन पोलीस तैनात करण्यात आले असून संपूर्ण वस्तीला पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. वस्तीवरील एका तरुणानं प्रेमप्रकरणातून त्याच्या पूर्व प्रेयसीची हत्या केली होती. त्यामुळे संतप्त झालेल्या या तरुणीच्या कुटुंबानं संपूर्ण वस्तीवरच हल्ला केला. या प्रकरणी पोलिसांनी एकतीस आरोपींना आतापर्यंत अटक केली आहे. दरम्यान कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी बुधवारी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सगळ्यांना शांततेचं आवाहन केलंय. नाशिकमध्ये मंदिरात उभ्या असलेल्या एका महिलेवरती जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. बुधवारी सकाळी नाशिकच्या शरणपूर रोडवरील योगाचा क्लास संपवून योगा शिक्षिका ज्योती जैन जवळच्याच दत्त मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या होत्या. त्या दर्शन घेत असतानाच एका अज्ञात व्यक्तीनं मागून येऊन त्यांच्या डोक्यावरती लोखंडी रॉडनं वार केला. यात त्या गंभीर जखमी झालेल्या आहेत. त्यांच्यावरती सध्या आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. वार केल्यानंतर हल्लेखोर फरार झालेला आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून हल्लेखोराचा शोध सध्या सुरू आहे.